नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गुळवे नॅचरलच्या बाजरी शेतामध्ये उभे आहोत. या ठिकाणी पाच दिवसापूर्वी कलकीचा स्प्रे झाला होता. तर तो पाच दिवसापूर्वी जो मारलेला कलकीचा व्हिडिओ तो पण बनवून ठेवला होता आपण तो, आणि पाच दिवसानंतर शेतामध्ये काय बदल झाला, ज्या बाजरीच्या शेतामध्ये जे फुटवे ते फुटवे कशा पद्धतीने या ठिकाणी आपण बघू शकतो, फुटवे या ठिकाणी ची वाढ झालेली आहे. त्यानंतर हे जे बाजरीचं पान आहे हे बघा, हे बघा बाजरीचं पान किती रुंद पान तयार झालेलं आहे आपण बघू शकता. हे जे बाजरीचं पान आहे किती रुंद झालेलं आहे बघा, साधारणतः चार बोटीत करून झालेलं आहे. दरवर्षी बाजरी मी करत असतो कारण बाजरीला मला उत्तम ग्राहक आहे. तर ह्या वर्षी मी बाजरीचं जे शेत आहे, मी गेल्या आठ वर्षापासून विषमुक्त शेती करतो, पण तीन वर्षापासून मी कलकीचा वापर करतो. हे माझं तिसरं वर्ष आहे कलकी वापरायचं. ह्या वर्षी शेतामध्ये फक्त मी कलकीचा वापर केलेला आहे. अजित परब सरांनी जी कलकी तयार केलेली आहे त्यांच्या पूर्ण त्या रिसर्चमधून जी साखरेली कलकी आहे वापर आपण या ठिकाणी करत आहे. या शेतामध्ये बाजरीला आता पाच दिवसापूर्वी जो स्प्रे झाला होता त्यानंतर आपण बघू शकता अतिशय काळी जरा काळी भोर हिरवीगार अशी बाजरी दिसते. कुठल्याही प्रकारचं युरियाचा वापर मी गेल्या आठ वर्षात केलेला नाही आणि ह्या वर्षी के-, बघू शकतो काळी भोर बाजरी आहे आपल्याला. आता या ठिकाणी आपण पानाची साईज पण बघितली. हीच बाजरी पाच दिवसापूर्वी जेव्हा कलकीचा स्प्रे चालू होता तेव्हा पण जो व्हिडिओ आहे तो दोन्ही एकत्र मी तुम्हाला या ठिकाणचा फरक, अं, दाखवणार आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, आपण कलकीचा वापर वाढवा. कलकी हे आत्ताच्या काळामध्ये शेतकऱ्यासाठी अमृत आहे असं मी समजतो. कलकी बरोबर अजून शेतकऱ्याला काही अडचणी येत असतील, जसं फळभाजीपाला असेल, बा-, बागा असतील, त्याला मावा, थ्रिप्स, तुडतुडे वगैरे येतात, या सगळ्याचं निराकरण करणारं एकमेव स्वयंपूर्ण कलकी हेच आत्ताच्या काळामधलं शेतकऱ्याला कमी खर्चातलं उत्तम एक प्रकारचं साधन या ठिकाणी सरांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. ह्या माध्यमातून मी व्हिडिओच्या माध्यमातून कळकळीची विनंती करतो. सरांचं कार्य खूप, अ, रिसर्चवर चालू आहे, त्यांचा खूप अभ्यास आहे आणि गेल्या तीन वर्षापासून त्यांनी वेगवेगळ्या शेतकऱ्यांना देऊन त्याच्या सगळ्या पिकाच्या ट्रायल झाल्यानंतर या ठिकाणी आता हे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे अशी त्यांची पण इच्छा आहे. कमी खर्चातली शेती करून शेतकरी सुखी होऊ शकतो यात आम्हाला आता शंका राहिलेली नाही आहे. आपण मला किंवा आमच्या सरांनाही संपर्क करू शकता. धन्यवाद.